मला तुम्ही एक सांगा, तुम्ही भारतीय जनता पक्षामधून काँग्रेसमध्ये का आलात?
खरोखर एक या कामासाठी सांगण्याचा कारण एक उद्देश, आम्ही 15 वर्षापासून भाजपामध्ये काम करत होतो. सिलेंडरचे भाव वाढलेले आहे, कास्तकाराचा जो भाव मौल्य भाव भाव पाहिजे तो भाव मिळत नाही. कास्तकाराला तूरचे भाव आहे, तुरीचा 6,000 भाव, तूर डाळ जर दुकानामध्ये घ्यायला गेलो तर 180 190 रुपये, तेलाचे भाव वाढले. मग आम्ही करावं तरी काय? नोकरी नाही लोकांना. त्या कोरोना काळामध्ये 2 वर्ष पोलीस भरती झाली नाही. त्या पोलीस भरतीसाठी जे 30 वर्षाचे वयाचे मुलं होते ते घरी बसून राहिले. तुम्ही निवडणूक आयोगांना धरून 2 वर्ष निवडणूक आयोग थांबू शकता, पण तुम्ही पोलीस भरतीसाठी थांबू शकता का? 2 वर्ष मुलांसाठी वाढू शकता का? आज लाखोच्या संख्येने गोरगरिबाच्या मुलांना जो शिक्षण करून आज शिक्षणाचा बट्ट्या बोळ कसा झाला रे, खरा गुणवंत आज घरी बसला रे. कर्ज काढून मी वावर पेरलं, लय मोठं पिकं होईन असं मना.